आम्ही मस्करीमध्ये असं म्हणतो की आमचे आईबाबा आम्हाला सकाळी उठवायचे आणि आम्ही उठायचोच नाही, पण ही मुलं उठतायत आणि ती पळतायत सुद्धा त्यांच्या इच्छेने, आणि त्यांच्यासोबत त्यांच्या वयाच्या तिप्पट चौपट माणसं सुद्धा त्याच मॅरेथॉनमध्ये पळतायत.
बरोबर आहेतच. बरोबर,
सूर्योदय होताना पाहिला या मॅरेथॉनच्या निमित्ताने. मला असं वाटतं की प्रत्येक कलाकारांनी दिवसातून अगदी अर्धा तास तरी पहाटे पळायला गेलं तरी मोर दॅन इनफ आहे.
हां, सकाळी लवकर उठणं आहेच, पण योगा करणंही तेवढंच गरजेचं आहे.
तेवढंच गरजेचं आहे.
त्यामुळे ते फार वेगळं एक्सपिरियन्स आहे, सगळ्यांनी करून बघितलं पाहिजे. फार कमाल आहे, फार कमाल आहे.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. अहिल्यानगरला आपण आलो आहोत. अहिल्यानगरचं हे माझं दुसरं वर्ष आहे. गेल्या महिन्यामध्ये खरंच खूप सुंदर अशी महाकर्नाटक एकांकिका स्पर्धा पार पडली आणि आत्ता मॅक्सिमस नगर रायझिंग हाफ मॅरेथॉन इकडे पार पडत आहे. याच सगळ्या वर्दळीमध्ये नगरकरांचा उत्साह वाढवण्यासाठी महाराष्ट्राची हास्यजत्रेमधील दोन गोड कलाकार माझ्यासोबत आहेत. माझ्यासोबत Prithvik Pratap आणि दत्तू मोरे माझ्यासोबत आहेत. सगळ्यात आधी झोप झाली आहे पूर्ण की आता ह्यांचा सगळा जोश बघून असं आलं की चला बाबा आपण उठलोय पण सार्थकी लागलं, काय सांगाल?
हो हो हो, म्हणजे खूप फ्रेश वाटतं ॲक्च्युली खरं सांगायला गेलं तर. एवढ्या लवकर उठायची तशी सवय नाहीच आहे.
बरोबर
4:30-5 म्हणजे, आणि खूप भारी वाटतं आणि सगळ्यांची एनर्जी बघून जास्त बूस्ट व्हायला होतं, कारण की ज्या लेवलला सगळे उठले झोपेतून, लहान लहान मुलं पण आहेत रे, त्यामुळे फार कमाल आहे.
बरोबर,
आणि संख्या खूप आहे, किती किती लोकं आलेत या नगरचे, फार कमाल लोक आहेत की एवढे लोक त्याच एनर्जीने सकाळी उठलेत आणि आलेत.
नक्कीच नक्कीच,
काय डेडिकेशन यार, कमाल कमाल.
बरोबर बरोबर. पृथ्वी, काय सांगशील की आपण सुरुवातीला आपण एक्सपोला गेलो, तिकडे आपण क्राऊड बघितला, आत्ताचा हा क्राऊड म्हणजे मला तर असं बोलायला काही हरकत नाही की जेवढी पण तरुण लोक होते त्याच्यापेक्षा जास्त लहान मुलांचा सहभाग खूप मोठा होता. काय सांगशील एकंदरीत या सगळ्या वातावरणाबद्दल?
आणि मला फार आनंद झालेला आहे इथे येऊन, कारण ना मी मॅरेथॉनमध्ये पळणं लांब, मी कधी मॅरेथॉन अटेंडसुद्धा केली नव्हती. मी फक्त टीव्हीवरती पाहिल्या होत्या मॅरेथॉन्स कशा असतात.
अच्छा,
पण खरंच खूप आभार नरेंद्र सरांचे की त्यांनी अहिल्यानगरमध्ये ही मॅरेथॉन भरवली. खरंच ही नगर रायझिंग हाफ मॅरेथॉन आहे, नगर राईज करत होतं लिटरली.
बरोबर, हो, नक्कीच नक्कीच नक्कीच,
इथले लोक आणि मॅक्सिमस म्हणजे असं छोटं काही नाही, मॅक्सिमस रायझिंग ते त्याच नोटला होतं सगळं.
रायझिंग आहे,
सो माझ्यासाठी ही खरंच एक ना एक निळा समुद्र बघतो ना आपण, तसं वाटत होतं मला की इतकी माणसं आहेत आणि ती सगळी सकाळी उठलेली आहेत धावण्यासाठी.
बरोबर,
आपण असं म्हणतो की आपण मोठमोठ्या जिम्समध्ये जायला हवं बॉडी बनवण्यासाठी आणि मग आपण असंच काहीतरी खायला हवं, तसंच काहीतरी खायला हवं, पण हा किती बेसिक व्यायाम आहे जो फार पूर्वापार आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेला आहे की साधं धावा, धावत राहा, तुमची बॉडी, तुमचं शरीर तुम्हाला सांगेल की तुम्ही किती आरोग्यदायी राहायचं आहे.
बरोबर, बस,
आणि मी आत्ता ह्या मुलांना बघितलं, जसं तू म्हणालास ना की सगळ्यात जास्त संख्या मला लहान मुलांची दिसली.
नक्कीच नक्कीच,
मला कौतुक वाटतं की आम्ही मस्करीमध्ये असं म्हणतो की आमचे आईबाबा आम्हाला सकाळी उठवायचे आणि आम्ही उठायचोच नाही, पण ही मुलं उठतायत आणि ती पळतायत सुद्धा त्यांच्या इच्छेने, आणि त्यांच्यासोबत त्यांच्या वयाच्या तिप्पट चौपट माणसं सुद्धा त्याच मॅरेथॉनमध्ये पळतायत.
बरोबर आहेतच. बरोबर बरोबर.
सो हे बघूनच खूप बरं वाटतं की अजूनही आपण असं म्हणतो की आता काही बूमर्स असतात, काही मिलेनियल्स असतात, काही जेन झी असतात, काही अल्फा जनरेशन असतात, पण ह्या सगळ्या जनरेशन फक्त एका कार्यक्रमाने, नरेंद्र फिरोदिया यांच्या या मॅरेथॉनने जोडल्या गेल्या आणि ते सगळे आनंदाने पळतायत.
नक्कीच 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 नक्कीच.
आपण आपल्या समस्यांपासून पळण्यापेक्षा मला वाटतं आपण या मॅरेथॉनमध्ये पळलो तर कदाचित आपल्या अंगी खरंच लागणार आहे ते.
ते महत्वाचं आहे. नक्कीच नक्की नक्की.
<laughs>
नाही, मी काल सुद्धा प्रथमेश परबसोबत गप्पा मारल्या, त्याच्यासोबत सुद्धा खूप चांगल्या गप्पा रंगल्या. मी त्याला एक प्रश्न विचारायला, तोच प्रश्न मला तुम्हाला दोघांना विचारायला आवडेल. कलाकार व्यक्ती असतो ना, त्यांनी कितीही पाळलं तरी तब्येतीची हेळसांड ही कुठे ना कुठे होतेच होते.
होते, ॲब्सोल्युटली.
मग ते शूटमुळे असेल किंवा पूर्ण त्यांच्या कामकाजाच्या वेळेनुसार. एक कलाकार म्हणून सुद्धा आणि एक सामान्य प्रेक्षक म्हणून सुद्धा किती महत्त्वाची वाटते हेल्थ, किंवा आत्ता बा हेल्थ जपणं आणि हेल्थ तेवढं असणं गरजेचं आहे, काय सांगशील?
भारी, खूप गरजेचं आहे. म्हणजे आता मी तुला सांगतो का की आता हास्य जत्रा तुम्ही पाहताच, तर आमचा दत्तू मोरे हा फक्त कलाकार नाही तर हा प्रोडक्शन असिस्टंट सुद्धा आहे.
बरोबर बरोबर.
प्रोडक्शनचे जे तामझाम असतात, कामं असतात, ती सगळी दत्तू मोरे एकटा सांभाळत असतो. तर आम्हाला जर 7चा कॉल टाईम असेल तर दत्तू सकाळी 6 वाजता, 5:30 वाजता सेटवर असतो. आमचं पॅकअप जर रात्री 12-1 वाजता होत असेल तर दत्तू 2 वाजता सगळं आवरून निघतो. त्यामुळे सगळ्यात जास्त तब्येतीची हेळसांड होण्याची शक्यता ह्याची आहे. पण आत्ता आम्ही जेव्हा व्यायाम केला तेव्हा मी बघितलं की हा खूप फिट आहे यार, हा खूप फिट आहे, हा तेवढ्याच एनर्जीने व्यायाम करतोय. आणि मी सुद्धा करतच होतो व्यायाम, मी सुद्धा बऱ्यापैकी फिट होतोच.
हो, हो, हो.
पण नंतर लक्षात आलं की हे आत्ता एक दिवस करून मला आत्ता असं फिलिंग अलाईव्ह, जे आपण फेसबुकवर टाकत असतो फिलिंग अलाईव्ह आणि वगैरे वगैरे, इंस्टाग्रामवर टाकत असतो फॉर the photo sake, ते खऱ्या अर्थानं आहे की आम्ही असं गप्पा मारताना म्हणालो की सकाळचा सूर्य पाहिला, सकाळचा सूर्य पाहिला, म्हणजे सूर्योदय होताना पाहिला या मॅरेथॉनच्या निमित्ताने.
बरोबर बरोबर.
मला असं वाटतं की प्रत्येक कलाकारांनी दिवसातून अगदी अर्धा तास तरी पहाटे पळायला गेलं तरी मोर दॅन इनफ आहे.
हां. हो, हो.
दत्तू, तू काय सांगशील, किती जवळची आहे हेल्थ? कारण का जसं पृथ्वीक बोललाय की आम्हाला सुद्धा माहिती आहे की फक्त कलाकार नाही तर दत्तू मोरेच्या मागे खरंच खूप मोठी जबाबदारी आहे प्रोडक्शनची. काय सांगशील एकंदरीत सगळ्या गोष्टी?
हो, नाही, नाही. ॲक्चुअली आज ना म्हणजे कामाचं डोक्यात नाही आहे काही, त्यामुळे आज फक्त उठायचं आहे आणि योगा करायचा आहे.
<laughs> हा हा
त्यामुळे सकाळी उठल्यानंतर आणि योगा केल्यानंतर एवढं फ्रेश वाटलं की आता मला जाणवलं, आम्ही एक 10 मिनिटाचा योगा केला आणि त्याने मला जाणवलं की मी माझ्या कामासाठी जरी सकाळी उठत असेल, पण मी जर 10 मिनिटं हाच केलेला योगा जर केला ना,
घरच्याच घरी,
हा
तर घरच्याच घरी तर एनर्जी खूप बूस्ट होते रे.
घरच्याच घरी. हां हां, नक्कीच नक्कीच.
म्हणजे त्या 10 मिनिटाच्या योगाने खूप खूप फरक, खूप फ्रेशनेस आला आणि असं कळलं की अरे दिवसभर आता आपण पळू शकतो, एवढी
करेक्ट.
बरोबर.
एनर्जी आहे. त्यामुळे सकाळी लवकर उठणं आहेच, पण योगा करणंही तेवढंच गरजेचं आहे.
तेवढंच गरजेचं आहे.
त्यामुळे ते फार वेगळं एक्सपिरियन्स आहे, सगळ्यांनी करून बघितलं पाहिजे. फार कमाल आहे, फार कमाल आहे.
बरं, तर सोनी मराठी वाहिनी आमच्यासाठी नवीन नवीन कार्यक्रम घेऊन येतच आहेत. महाराष्ट्राच्या हास्यजत्रेवर समस्त महाराष्ट्र नाही तर संपूर्ण जगभरातून प्रेम येत आहे, पण सोनी मराठीनं आता आमच्यासाठी एक नवीन काहीतरी घेऊन येतोय. काय आहे एकंदरीत त्या सगळ्याबद्दल काय सांगता?
आम्हाला सगळ्यांनाच सांगायला खरं तर आनंद होतोय. जसं आपण म्हणत होतो की महाराष्ट्राला संतांची आणि कीर्तनकारांची परंपरा लाभलेलीच आहे आणि हळूहळू या आपल्या शर्यतीच्या भाऊगर्दीत आपले कीर्तनकार मागे पडतायत का, तर असं वाटू नये, मग ते पडत नाहीतच आहेत.
बरोबर,
आपला महाराष्ट्र त्यांना ऐकतोच आहे, पण त्या कीर्तनकारांना जे आपल्या महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यात गावोगावात आहेत त्या कीर्तनकारांना नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलचं टेलिव्हिजन एक्सपोजर मिळावं यासाठी सोनी मराठी प्रयत्न करते. त्यांनी एक नवा कार्यक्रम सुरू केलेला आहे ज्यातून आपण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या गावातल्या कीर्तनकारांचा शोध घेतोय आणि या कार्यक्रमाचं नाव आहे कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार. तर माझी आपल्या महाराष्ट्रातल्या तमाम कीर्तनकारांना विनंती आहे आणि आवाहन आहे की सोनी लिव्ह ॲपवरती तुम्ही रजिस्टर करू शकता या कार्यक्रमासाठी आणि याच्यात सहभाग घेण्यासाठी. सो प्लीज ते करा. आणि आपल्या प्रेक्षकांना आणखीन काय हवं असतं, तुम्ही सोमवार ते बुधवार महाराष्ट्राची हास्यजत्रा पाहणारच आहात आणि इतर वेळेत तुम्ही काय पाहणार आहात तर कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार.
बरोबर, बरोबर, बरोबर.
कारण मला असं वाटतं की जसं आपल्याला मनोरंजन महत्त्वाचं आहे तशी आपल्याला ती एक ब्रह्मानंदी टाळी पण महत्त्वाची आहे.
नक्कीच, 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 नक्कीच,
आपण आपल्या देवाच्या स्मरणात आणि नामात तल्लीन होणं फार गरजेचं असं मला वाटतं.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
सो या सगळ्या व्यवधानांमधून आपल्याला ते सुद्धा करता येईल. तो कार्यक्रम पाहताना आपल्याला वेगवेगळे कीर्तन ऐकायला मिळतील. सो I guess तुम्ही प्रेक्षकांनी सुद्धा ही संधी दवडू नका.
नाही, मला तर वाटतं की फक्त असं असतं ना की कीर्तनकार बोललं ना तर सगळ्यांना वाटतं की अरे कोणतरी एका पर्टिक्युलर वयोगटातली माणसं असतील, पण आत्ताच्या घडीला ना तरुण मित्रमंडळी सुद्धा तेवढेच आहेत जे पुढे फोकवंताच्या हिशोबाने बोलतील ना, म्हणजे आपली लोककला समोर सादर करणार आहेत. तुर्तास मी थांबतो कारण का पुढचा सुद्धा कार्यक्रम होणार आहे. धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल. तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you.
Thank you, thank you, thank you. महाराष्ट्रातील कीर्तनकारांचा शोध पर्व आम्ही जे सुरू केलं तो कार्यक्रम नक्की पहा आणि प्लीज जसं प्रेम तुम्ही आमच्या कार्यक्रमावर देताय, महाराष्ट्राची हास्यजत्राला देताय, तसंच या कार्यक्रमाला सुद्धा द्या.